महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णवाहिकेला दे धक्का. आज सकाळी नऊ वाजता मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन वर भीषण अपघात झाला. या अपघातात तीन ते चार जण गंभीर जखमी झाले असून जखमींना उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी एका रुग्णाची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात हलविण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. दरम्यान तालुक्यातील बोराडी गावातील अमित रवींद्र पावरा वयवर्ष दहा या चिमुकल्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून त्याला चावा घेतले. या घटनेत त्याला गंभीर दुखापत झाली असून त्याला तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यालाही पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात पाठविण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. हे दोघेही पेशंट एकाच गाडीत धुळे येथे जात होते. मात्र या घटनेदरम्यान शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात एकशे दोन क्रमांकाची शासकीय रुग्णवाहिका सुरूच न झाल्याने रुग्णाच्या नातेवाईकांना धक्का मारून ती सुरू करावी लागली. रुग्णवाहिकेची अशी बिकट परिस्थिती पाहून नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. रुग्णवाहिका जर रस्त्यातच बंद पडली तर गंभीर रुग्णांचा जीव धोक्यात येऊ शकतो, अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली. याबाबत संतप्त नागरिकांनी शासनाने तातडीने सदोष रुग्णवाहिका जमा करून नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे.